नमस्कार, हा आहे जुईनगरला जाणारा रस्ता, जुईनगर रेल्वे स्टेशनला जाणारा रस्ता आणि इथे सिडकोने गृहनिर्माण प्रकल्पाचा सिडकोचा जो प्रोजेक्ट आहे इथे चालू आहे. पण इथे असा प्रश्न पडतो की नागरिकांसाठी हा जाणारा जो रस्ता स्टेशनकडे आहे तो सिडकोने असा का ठेवला आहे? म्हणजे हा नक्की तुम्ही जर पुढे आपण जाऊन बघूया की हा बघा, इथे असा हा जाणारा रस्ता स्टेशनला आहे. नागरिकांसाठी आहे की जनावरांसाठी रस्ता आहे, हे हाच मोठा प्रश्न आहे. कारण एवढा मोठा प्रोजेक्ट इथे चालू केलेला आहे सिडकोने आणि इथे तुम्ही बघाल तर इथे खड्डे, इथे चिखल सगळा, गाड्यांना जायला कशा गाड्या जातील इथे? सिडकोला लक्ष द्यायला वेळ नाही आहे का? एवढा मोठा प्रोजेक्ट बांधताय, एवढा मोठा सरकार खर्च करते सिडको आणि इथे तुम्ही रस्त्याच्या अवस्था बघाल गाड्या जाण्या येण्यासाठी तर अतिशय अतिशय वाईट आहे. आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांना, कार्यकारी अभियंता यांच्या स्टाफला यांना ही कल्पना दिलेली होती की इथे पावसाळ्यामध्ये पाणी साचते आणि इथे रस्ते हे व्यवस्थित केले पाहिजेत, नाही तर इथे नागरिकांना जाता येताना त्रास होईल. परंतु अजूनही इथे दुर्लक्ष केलेलं आहे आणि आपण पाहू शकता इथे की इथे कशा प्रकारे ते खड्डे आणि पडले आहेत आणि पाणी साचलेलं आहे. इथे नागरिकांना येण्या जाण्यासाठी इथे त्रास आहे. तुम्ही इथे पाहू शकता वाहनं इथे जात आहेत कशी खड्ड्यातून इथे आणि त्रास सहन करून जावा लागतो. तर सिडकोला हेच सांगणं आहे की तुम्ही हा बघा, हा किती मोठा इथे खड्डा पडला आहे, तो पाणी साचलं आहे इथे. सिडकोला हेच सांगणं आहे, तुम्ही एवढा मोठा प्रोजेक्ट करताय, नागरिकांसाठी करा, पण ज्या नागरिकांना जिथून चालायला पाहिजे किंवा गाडीने जा हे करायला पाहिजे ते रस्ते तरी चांगले ठेवा. तर हा सिडकोला सांगणं आहे नागरिकांचं, सिडकोनी लवकरात लवकर इथे या प्रश्नाकडे लक्ष देऊन हे खड्डे किंवा हे रस्ते ते व्यवस्थित करावे अशी सर्व नागरिकांकडनं विनंती आहे.